नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि सकाळचे बरोबर 8:30 वाजले आहेत आणि बघा किती पाऊस पडतोय बाहेर. रात्रीपासूनच भरपूर पाऊस आहे इथे. आणि सकाळी माझा ब्रेकफास्ट पण बनवला होता मी, उपमा होता आणि ते चहा बनवते. आणि त्याच्यानंतर गणेश ऑफिसला निघून गेला होता. या दोघांचा पण ब्रेकफास्ट झालेला आहे आणि या दोघांची इथे चाललेली आहे मस्ती आणि आम्ही असंच टाईम स्पेंड करत होतो. थोड्या वेळानंतर मग मी जेवणाला सुरुवात केली. तर लंचमध्ये ना आज आपण बनवूया भंडारेवाले आलू. तर इतकी मस्त आणि चटपटीत अशी रेसिपी आहे आणि हे असं स्टार्टर म्हणून पण ही भाजी खायला फार सुंदर लागते. तर कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. हे 2 चमचेपेक्षा जास्त तेल आहे, कारण मला हे जे मी काप बटाट्याचे जे स्लायसेस केलेले आहेत मी ते मी कट करून घेतलेल्या होत्या आणि ते आता मला तेलामध्ये तळायचं आहे. तर तेल तापलं नव्हतं, पण जास्त पण आपल्याला एकदम उकळत्या तेलामध्ये काही आपल्याला फ्राय करायचं नाही आहे, डीप फ्राय करायचं नाही आहे. हे नॉर्मल थोडंसं सॉफ्ट मऊसर होईपर्यंत आपल्याला हे बनवायचे आहेत. जर हे तुम्ही आपण डीप फ्राय केले ना तर हे लिटरली फ्रेंच फ्राईजसारखी टेस्ट येईल याची. आणि त्याच्यावर थोडंसं मीठ टाकलं की आपले फ्रेंच फ्राईज तयार होतील. ॲक्च्युली मी तसेच काप कापले होते, पण कढईमध्ये एवढे मोठ्या आकाराचे बटाटे मावणार नाहीत, म्हणून मग मी ते अजून मध्ये कट केले. एक 5 ते 7 मिनटं मी थोडा वेळ तेलामध्ये हे असं रोस्ट करून घेणार आहे. तुम्ही बघाल की मी जास्त तेल नाही घेतलेलं आहे. तेवढ्याच तेलामध्ये आपल्याला हे 7-8 मिनटं तरी मी छान रोस्ट करून घेते. आणि ही भाजी स्पेशली नॉर्थ साईडला खाल्ली जाते. छोल्याची जी भाजी ती लोकं खातात त्याच्यासोबत साईडला ही भाजी सर्व केली जाते. आणि ही ना भाजी आपण इवन चपातीबरोबर पण खाऊ शकतो. कधी प्रवासाला निघालं असेल तर आपल्याला कसं मुंबईमध्ये वगैरे आता एप्रिल मेमध्ये म्हणा, कारण इतकं ऊन वगैरे असतं, त्याच्यामुळे आपलं भाज्या वगैरे खराब व्हायची शक्यता असते. पण ह्याच्या भाजीमध्ये कांदा वगैरे पडत नाही, त्याच्यामुळे ही भाजी बऱ्यापैकी ओव्हरनाईट 24 आवर्सच्या पण वर सुंदरच राहते आणि टेस्ट पण खूप सुंदर लागते ह्याची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही भाजी चपातीबरोबर, त्याच्यासोबत आपली सुकी लाल चटणी आणि त्याच्यासोबत ही भाजी साईडला, खूप मस्त कॉम्बिनेशन आहे आणि फार मस्त लागते खायला. तर एक 7-8 मिनिटानंतर मी तेल ॲक्च्युली मी कमी टाकलं होतं म्हणून ते खाली थोडं चिकटत होतं, पण काहीच हरकत नाही आहे. आपल्याला एवढ्याच तेलामध्ये ही भाजी छान बनणार आहे. आणि मी थोडंसं रोस्ट करून घेतलेलं आहे आणि आता हे बऱ्यापैकी रोस्ट झालेले आहेत. तर मी ते आता एका प्लेटमध्ये काढून घेणार. आणि ह्या भाजीमध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा टाकू शकता, ऑप्शनल आहे.
पण नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. विदाऊट कांद्यामध्ये पण ही भाजी खूप सुंदर होते. आता मी त्याच कढईमध्ये थोडंसं मी 1 चमचा परत तेल ॲड केलं आणि त्याच्यामध्ये मी हिंग टाकलेलं आहे. कढई माझी ऑलरेडी तापलेलीच होती, त्याच्यामुळे हिंग पण छान मस्त मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी फोडणीला 1 चमचा जिरं टाकते. जिरं आता छान आपलं फुललेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी टाकते आहे 1 चमचा धणापूड, त्याच्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, ह्याच्याने कलर खूप सुंदर येणार आहे. त्याच्यानंतर मी टाकते आहे त्याच्यामध्ये पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा काळी मिरी मी टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि पाव चमचा आमचूर पावडर. ह्याच्यामुळे आमचूर पावडर हे गेम चेंजिंग इन्ग्रेडियंट्स आहे या भाजीमधलं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर भाजी लागणार मी. आणि हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. सकाळी मी उपमा बनवला होता, त्यामुळे माझा थोडासा माझ्याकडे कांदा आणि मिरची उरलेली होती, तर ती मी त्याच्यामध्ये ॲड करून टाकली. त्याच्यामुळे ती भाजी जरा जास्त स्पायसी झाली. पण तुम्हाला ह्याच्यात कांदा वगैरे टाकायची काहीच गरज नाही आहे. ही अशीच भाजी आपली मस्त लागते. आणि आता हा मसाला छान मी परतवून घेते. थोडासा मला खाली लागेल तळाला, म्हणून मी त्याच्यामध्ये एक थोडंसं 1 चमचाभर पाणी मी ॲड करते आहे. आणि मग मी त्याच्यामध्ये आपले जे बटाटे आहेत ते रेडी आहेत आपल्याकडे, ते आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. आणि बटाटे ऑलरेडी आपण बऱ्यापैकी रोस्ट करून घेतले होते, त्याच्यामुळे ही ऑलमोस्ट भाजी डन आहे. पण मी तरी पण त्याच्यावर झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं मी व्यवस्थित ते शिजू देणार आहे. पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे. फक्त मध्ये मध्ये मी 3-4 वेळा ओपन करून चेक केलं होतं, नाहीतर बटाटे खाली तळाला चिकटू शकतील. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी ही आवर्जून टाका या भाजीमध्ये, खूप सुंदर भाजी आपली तयार होईल आणि ही भाजी मस्त लागते. आणि भातासोबत पण आमटी आणि राईस असं कॉम्बिनेशन बरोबर साईड डिशला पण ही भाजी खूप सुंदर लागते. आणि मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी पण ही भाजी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, त्याच्यामुळे म्हणजे ती भाजी छान लागेल. ओके, तर मी कसुरी मेथी पण टाकलेली आहे आणि आता आपण झाकण ठेवूया. 7 ते 8 मिनटं आपण वाफ काढून घेऊया. तुम्हाला दिसतच असेल आपला कलर किती सुंदर आलेला आहे भाजीला आणि याचा वास पण इतका मस्त येतो ना. आणि ही नॉर्थ साईडला ही भाजी ती लोकं कुलचा किंवा पुरीसोबत खातात, ते कॉम्बिनेशन पण फार सुंदर लागतं. पण आपल्याकडे तर आपण ऑफकोर्स चपातीबरोबरच जास्त प्रेफर करू. असो, प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे असतं. तर आता मी झाकण ठेवते आणि आपली ही भाजी 7 ते 8 मिनटं आपण वाफ काढून घेऊया आणि आपली ही भाजी मस्त तयार आहे खाण्यासाठी.
आहा, काय मस्त वास सुटलेला आहे म्हणून सांगू. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे